दिवाळीच्या सुरुवातीला येणारा वसुबारस हा सण अश्विन महिन्यातल्या वद्य द्वादशी या दिवशी साजरा केला जातो. यास गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी घरातील गोधनाची म्हणजेच गायींची पूजा केली जाते. समुद्र मंथनाच्या वेळेस पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे व्रत केले जाते असे म्हटले जाते. या दिवशी अनेक जन्मांच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरिता वासरासहित गायीची पूजा केली जाते. या दिवसापासून घरासमोर रांगोळी काढण्यास सुरुवात होते. काही स्त्रियांचा या दिवशी उपवास देखील असतो. अ, घरातील गाई, वासरू यांना अंघोळ घातली जाते, त्यांच्या अंगाला हळद लावली जाते, त्यांच्या अंगावरती नवीन वस्त्रे घातली जातात आणि अ, बऱ्याच ठिकाणी या दिवशी गहू आणि मूग खात नाहीत. तसेच अ, ज्या स्त्रियांनी उपवास केलेला असतो त्या म्हणे बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भा भाजी खाऊन उपवास सोडतात. भरपूर कृषी उत्पादन व्हावे, शेती चांगली व्हावी, आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं, सुख लाभावं म्हणून ही पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी घरातील तुळशीपुढे आणि दारात अ, सर्व परिसरात दिवाळी सणाचा प्रारंभ झाला म्हणून पणत्या लावून रोषणाई करण्याची पद्धत आहे. तर अशाच या वसुबारस सणाची माहिती आपल्यासमोर ग म भ न मराठी भाषेची कार्यशाळा याचा एक विद्यार्थी अनय कुलकर्णी आपली आपल्या स्वरामध्ये या वसुबारसची माहिती तुमच्यासमोर सादर करीत आहे. ती शांत चित्ताने ऐकावी आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब वाहिनीस सबस्क्राईब देखील करा. तसेच ही सर्व लहान मुलं आपल्या परीने माहिती गोळा करून तुमच्यासमोर सादर करीत आहेत. तर अ, त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या शब्दात त्यांचे कौतुक करा, जेणेकरून ते पुढच्या वेळी आणखी छान प्रयत्न करतील. धन्यवाद.
वसुबारस. बालमित्रांनो, आज आपण गोवत्स पूजन आता वसुबारस या दिवसाची माहिती घेऊया. मित्रांनो, गोवत्स द्वादशी म्हणजे वसुबारस या दिवसापासून आपण खरी दिवाळी साजरी करतो. नरकासूर या राक्षसाचा भगवान श्रीकृष्णाने वध केला, त्या आनंदात आपण दिवाळी साजरी करतो. जिथे श्रीकृष्ण उल्लेख येतो तिथे गायला विसरून कसं चालेल? यासाठी दिवाळीचा पहिला दिवस आपण गोवत्स पूजनने साजरा करतो. गो म्हणजे गाय आणि वत्स म्हणजे तिचे पुत्र. हा दिवस गायीसाठी खूपच महत्त्वपूर्ण असतो. ग्रामीण भागात गायची छानपैकी आंघोळ केली जाते, गायचं गंधपूजन केलं जातं आणि गोग्रास ठेवले जातं.
मुलांना, तुम्हाला माहिती आहे का की गोमातेचे आपल्या आयुष्यात किती महत्त्व आहे? अ, गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव असे म्हणतात. अ, गाईचे दूध हे लहान मुलापासून ते सगळ्यांना पचायला सोपे असतात. पूर्वी ग- गाईच्या शेणाने अ, घर सारवली जात असते, तर त्याच्याने किडे मुंगी घरात येण्याची शक्यता नाही. गोमूत्र अनेक रोगांवर उपयुक्त आहे. तर मुला मुलांना आपण पण यावर्षी सतरा ऑक्टोबरला करूया गोवत्स पूजन. तर मुलांनो, तुम्ही पण या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.